पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, मस्तक पाया या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या सालाबादाप्रमाणे चालत असलेला धर्मनाथ बीज उत्सव, ज्यांच्या आशीर्वादाने, ज्यांच्या प्रेरणेने चालतोय, नवनाथ बाबा साक्षात इथं स्वयंभूत अवतारानं, स्वयंभूत त्यांच्या कृपाक्षेत्रानं या मोठ्या एवढ्या मठावरती मी तरी म्हणतो कमीत कमी आपल्या या 4-5 जिल्ह्यांमध्ये एवढी मूर्ती नसेल नाथबाबांची, एवढी मूर्ती आपल्याला इथं पाहायला भेटते. आणि जे पाहतोय हे वैभव कोणी आमदारानं दिलं नाही ना कोणी खासदारानं दिलं नाही, हे फक्त भक्तांच्या जीवावर उभं राहिलेलं वैभव आहे. हे कोणाच्या जीवावरच उभं राहिलेलं वैभव नाही. एक माणसावरती प्रेम करणारी मंडळी आणि त्या प्रेमापोटी सर्वांनी सहकार्याने उभं केलेला हा जो मठ दिसतोय, हा जो आश्रम दिसतोय, या आश्रमातल्या एकेका दगडावरती भक्तांचा विश्वास जिवंत आहे म्हणून हा मठ उभा आहे. काय दुसरं महाराज, अरे कोणी काय दिलं कोणी काय दिलं हा कधी हिशोब नाही महाराज. फक्त एकच सूत्र जिवंत आहे, तर प्रेम तत्व जिवंत आहे, दुसरं काहीच नाही. मठाधिपती अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाने आणि नाथबाबांची सकल सृष्टीवर कृपा आशीर्वादाने चालत असलेल्या अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाने हा जो काही धर्मनाथ बीज उत्सव सालाबादाप्रमाणे चालत असताना कोणी प्रवचन केलं, कोणी kirtan केलं, कोणी वाजवायला आलं, कोणी वाजवताना बदलून गेलं, कोणी विनेकरी आले विनेकरी बदलले, हार्मोनियम आले आले हार्मोनियम आले बदलले, रोज साऊंड सिस्टीम वाला रायाने आज तो बी गेला. वेगवेगळे म्हणजे रोज इथं जागा हीच आहे पण माणसं बदलताना दिसत आहेत. आणि जिथं माणसं रोज बदलताना दिसतात ना, निश्चित आनंदाचा कंद एकच निघतो. तुका म्हणे तया ठाया आणि ओल छाया कृपेची. तो अण्णासाहेबांचा आणि नाथबाबांचा काहीतरी ओलावा असेल, त्या ओलाव्याला साक्षी ठेवून ही जी काही आज प्रेमी मंडळी इथं आलेली आहे, ज्यांच्या मार्गदर्शनाने कीर्तनाची रूपरेषा आज इथपर्यंत आली की अण्णासाहेबांनी शब्द दिला होता की तुम्हाला एकदा kirtan करावं लागेल, पण अण्णासाहेब खरंच तुम्ही देवापेक्षाही चतुर आहेत. कोणता माणूस दिक्कत आहे फिल्डिंग लावा आहे तुम्हाला पण शिकू.
इतक्या फुल सीझन मध्ये तुम्ही आमच्यासारख्याचं kirtan म्हणणं म्हणजे सोपं नाहीये. पण तुम्ही बरोबर देख, अहो कितला का DSP होय ना, पण या ना डोकावर हात कोण आहे. ज्या कुटुंबाने आम्हाला कीर्तनकार बनवलं, ज्या कुटुंबाच्या प्रेरणास्थानाने आम्ही आज अखिल महाराष्ट्रभर, अख्ख्या महाराष्ट्रभर, खानदेशभर आमचं नाव झालं, आदरणीय परमपूजनीय माझे श्रद्धास्थान, माझं गुरुतुल्य असणारे रवींद्रजी महाराज तारखेडेकर यांच्या वडिलांच्या पिताश्रींच्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने आज हा राजसूय यज्ञ इथं होत असताना ज्यांनीही कीर्तनाची तारीख मला दिली होती, आदरणीय परमपूजनीय गुरुतुल्य असणारे माझे श्रद्धास्थान आदरणीय भाऊसाहेबजी महाराज तारखेडेकर, अधिराज्य होतं त्यांचं मोहाडीला, आणि मोहाडीला राहत असताना श्रीपाद बाबांच्या आशीर्वादाने आणि श्रीपाद बाबांच्या नामचिंतनाने जी काही मंडळी कमवली त्या मंडळीचा आज इथं नाथबाबांच्या मठावर हा प्रसाद उमटलेला आहे.
मोहाडी.
ही जी मंडळी आली आहे, अरे कोणाच्याकडे कोणाला जायला वेळ नाहीये, कोणाला भेटायला वेळ नाहीये. आज रिचार्ज फुकट आहे पण फोनवर नात्यागोत्याशी सुद्धा बोलायला वेळ नाहीये. पण तरीही घरचं पेट्रोल खर्च करून एवढ्या 50-50 किलोमीटरवर हार्मोनियमवाले दादा असतील, मागे पुढे उभे राहणारी सर्व मोहाडीहून आलेली ही जी मंडळी आहे, वडजाईहून आलेली मंडळी आहे, आमचे पुंडलिक दादा विश्वनाथवरून आलेले आहेत तुमच्यासोबत अजून,
वडजाई, नरवाळ,
हो विश्वनाथवरून आलेली सर्व मंडळी आहे, अजून
नरवाळ नरवाळ
नरवाळ
नरवाळकर
नरवाडहून आलेले आमचे दादा आहेत, नवलनगरहून आलेले आहेत, अजून वडजाईहून आलेले तुम्ही, हडसुन्याहून आले तुम्ही, दुसान्याहून आलेले तुम्ही, मांडळते गेले, मी गिरडते गेले,
वडजई.
अहो भाऊ तारकडा.
हे दादा तारखेड्याहून आले, नवलनगरहून आलेले आमचे विनेकरी आहेत. आणि आज असं आहे या नावरा नावरेमध्ये गल्ली किसकी भी हो लेकिन दादागिरी हमारी चल रही है.
वा वा.
गल्ली किसकी भी हो, बँड भी आमना, कीर्तनकार भी आमना. त्या नाचणार होतात, मी ऐकणार आहे. त्या फुकटमा होतात, मी बी फुकटमाशी. ऐका ना, एक सांगू का तुम्हाला, ही जी काही मंडळी आली आहे अण्णासाहेबांच्या मार्गदर्शनाने, हा काही चाललेला नवनाथ बाबांचा धर्मनाथ बीज उत्सव आहे. एक सांगू जाईल, नाथबाबाची मागणी मागतायत ना, त्या मागणीतला विषय आणि आपल्या नवनाथ बाबांचा विषय आगळा वेगळा नाहीये. आपण कशासाठी आलोय तिथं? फक्त भक्तीचं चाच घेण्यासाठी आलोय. आपण कशासाठी इथं? काय आपल्याला इथं काही सातवं वेतन आहे का आठवं वेतन आहे? आपल्या काही जाताना कोणी बॅगावर देव आहे, तरी आपण इथं आलोय ना. का आलोय महाराज? इथं फक्त एकच आहे, देव माझा मी या देवाचा, देव माझा मी या देवाचा, देव माझा मी या देवाचा, देव माझा मी या देवाचा,
देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.
देव माझा मी या देवाचा. सत्य बोल माझी ही वाचा. सत्य आपल्या वाचेतनं काय येईल, दुसरं काहीच नको देवा, तू फक्त माझा हो. अरे पंढरपूरला पांडुरंगाचं दर्शन घ्यायला तुकोबाराय जायचे तर सर्व लोकांची मान उंच राहायची, फक्त एकमेव असा अवलिया पुरुष होते जगद्गुरु तुकोबाराय की गाभाऱ्यात उभे राहिले का जगाच्या मालकाची मान खाली व्हायची आणि डोळ्यातनं अश्रू यायचे. ते तुकोबाराय देवाला विचारायचे, देवा तू खाली मान घालतो रे, अरे जग चालवणारा तू, तुझ्या सत्यानं इथलं सर्व पान हलता, हवा चालते, चाले हे शरीर कोणाची असत्य, कोण बोलविता, अरे सर्व तुझ्याशिवाय फिका येत देवा, आणि तू खाली मान घालतो. पण हे दृश्य काही लोकांनी जेव्हा पाहिलं आणि तुकोबाराय जेव्हा गाभाऱ्यातनं बाहेर आले तर तुकोबारायना एकानं विचारलं, बुवा हा जगाचा मालक तुम्हाला पाहून खाली मान घालतो, असं काय करतात तुम्ही? तुकोबाराय म्हणे मी काहीच करत नाही, मी फक्त तिथं गेलो का एकच असतं, लाली देखन मै गयो मै हो गई लालम लाल. मी देवाला पाहायला गेलो की लाली देखन तुकोबाराय, असं हिंदीत नका सांगू, मराठीत सांगा ना, आम्हाला समजेल असं. देव पाहावा
देव पाहावया गेलो तेथे देव होऊन ठेलो, तेथे देव होऊन ठेलो, तेथे देव होऊन ठेलो.
देव पाहावया गेलो तेथे देव होऊन गेलो, तेथे देव होऊन गेलो, तेथे देव होऊन गेलो.
देव पाहावया गेलो तेथे देव होऊन ठेलो, तेथे देव होऊन ठेलो, तेथे देव होऊन ठेलो,
देव पाहावया गेलो तेथे देव होऊन गेलो,
तेथे देव होऊन ठेलो, तेथे देव
होऊन गेलो.
देव पहावयासी गेलो तेथे देवची होऊन ठेलो. हे जसं जगद्गुरु तुकोबारायांचं वाङ्मय सांगतं तसं नवनाथ बाबांवर विश्वास ठेवून आल्यानंतर तुम्ही या गाभाऱ्यात झोपतात, या गाभाऱ्यात थांबतात, या गाभाऱ्यात जेव्हा बोलतात तेव्हा तुम्हाला असं वाटतं की लाली देखन मय गयो मय हो गई लालंगा. जसं यमुनेच्या तीरावरच्या गवळणी म्हणायच्या की देवा तुझी बासरी वाजली का चित्त संसारात लागत, देवा तुझ्या मुरलीच्या पायी रे हरी तुझ्या मुरलीच्या पायी रे मन मोहिले रे, मन मोहिले. हो देवा, तुझी मुरली जशी वेडी करते ना, तसं तुम्ही नाथ बाबांच्या या मठामध्ये गेलात का नाथ बाबांचा ग्रंथ तुम्हाला वेडा करतो, नाथ बाबांची भक्ती तुम्हाला वेडी करते. आणि नाथ बाबांचे जो अंतकरणापासून नामचिंतन करतो ना, त्या नामचिंतनाची एकच उपमा हृदयातनं बाहेर पडते, तो मज भावा, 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 तो मज भावा,
तो मज व्हावा, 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 तो मज व्हावा.
वेळो वेळा भावा पांडुरंग, वेळो वेळा भावा पांडुरंग,
वेळोवेळा व्हावा पांडुरंग, वेळोवेळा व्हावा पांडुरंग.
तो मज भावा, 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 तो मज भावा,
तो मज व्हावा, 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 तो मज व्हावा.
वेळोवेळा व्हावा पांडुरंग माझा व्हावा. ही जशी विठ्ठल भक्तांची अंतकरणातली पुकार असते ना, तशी तुम्ही मठात गेलात का तुमची ती पुकार असते. पण मी जो मागणीपर अभंग घेतला ना, एक सांगू का, प्रत्येक देवाचं अधिष्ठान वेगळं असतं, प्रत्येक देवाजवळ सारखं मागता येत. जितका आईजवळ हट्टहास करताना माणूस तिथला सासूपा चालत. माय डोकावर ते हात फिराई सासू फिरावणार, माय पले न दी सासू पले न देवा. तरी बी लोके चांगला चांगला इथलीशी पॅन्ट घालले तर सासरवाडी मग सासूला आई म्हणतो, आई काय करू, आई काय करू. आम ना चुलत भाऊ सकाळीच 5 रोज आलो तुम्ही सासून देखत सांगणार तर इथलूशी पॅन्टवरती इंग्रजी कुत्रांगत फिरे, आई काय करू, आई काय करू म्हणतं. एक काम कर ना, सासू पाहिजे त्या बांडाले त्या बांडा दवाल बट ना.
अहो जे आई देऊ शकते ना ते सासू देऊ शकणार नाही. कधी मागायचं असेल ना देवाजवळ तर देवाची काय द्यायची तयारी ती ओळखा. बऱ्याचदा काय होतं, आपण शनी मंदिरात जातो ना, शनी मंदिरात गेलो का शनिदेवाला एकच सांगतो, शनिदेवा तुमची कृपा आमच्यावर होऊ द्या. पण ते कधी तसं सांगावं लागत नाही. अरे प्रत्येक देवाचा स्वभाव वेगळा आहे, तो देतो पण ते वर्म ओळखावं लागतं, नाही तर चुकली या वर्म फेरा पडे, फेरा पडायला काही लागत नाही ना.
फेरा पडे.
अरे गेलात ना शनिदेवाच्या मंदिरात, जर मागायचं असेल ना तर एकच करा, शनिदेवाच्या समोर उभं राहू नका, शनिदेवाच्या तिरकस उभं राहा. आणि तिरकस उभं राहिल्यानंतर शनिदेवाला एकच सांगा, हे शनिदेवा, अरे जगातला असा एकही माणूस नाही की तो तुझ्या काळापासून वाचू शकत नाही, पण तू उदार आहे, तू दाता आहे, एक काम कर ना हे देवा. काय बोललो शब्दावर लक्ष द्या. हे शनिदेवा, तुझी आमच्यावर झालेली कृपा आहे ना ती काढून काढू नको, काढून टाक, तुझी आमच्यावर कृपा राहू देऊ नको. शनिदेवाला सांगताना एकच सांगा, हे शनिदेवा तुझी कृपा आमच्यावर काढून टाक, आमच्यावर आमच्या गुरुची कृपा होऊ दे, आमच्यावर आमच्या कुलस्वामिनीची कृपा होऊ दे, आमच्यावर आमच्या देवाची कृपा होऊ दे. पण बरीचशी लोक शनिदेवा समोर उभे राहतील, एकच सांगतील, शनिदेवा तुझी कृपा आमच्यावर होऊ दे. म्हणजे याल काय म्हणजे तुम्ही हाते पाय मरी, त्याला देव काय करेल त्याला. अरे जसं शनिदेवांसमोर उभं राहायला चालत नाही तिथं देवाचा बाप सुद्धा टिकत नाही, तसं नवनाथ बाबांच्या समोर कधी उभं राहाल ना, मागण्याची वृत्ती नका ठेवा, फक्त भक्तीची वृत्ती ठेवा. मागू नका तिथं, तुम्ही देवासमोर उभे राहिलात ना मागू नका. आणि खरंच सांगतो तुम्हाला, जर खरंच नवनाथांची भक्ती करायची असेल ना, नवनाथांचा स्वभाव कडक आहे, त्यांच्या डोळ्यात डोळे टाकून कधी बघू नका, कधीच बघू नका.